मित्रांनो, आता आपण आनंदा जाणे व करण भाऊ जाणे यांच्या दावणीवरती आहे. जोड बघा, गावरान खिल्लार.
हळूहळू मानचे पाय मानचेच ना अंगोर बैल कुदी जाई. बस फिराव बैल.
हे बघा.
मामाला बैल धरता येत नाही. ले पहिले तुम्ही ले मामा.
बघा जोड. का बरं करता शेठ?
सांगा सांगा एक साठ त्यांच्या.
सांगायला एक साठ आहे. बरं, दाताला?
दाताला करतात करता आता सहसा होते पाळले की नाही आता करतात करतात.
हां, करदात करते. कामाची बोली सगळ्या कामाची.
सगळ्या कामाची लोखंडावर बैल गळा घालून
लोखंडाला मारक्या बश्या उसपट्या.
सगळी सगळी बाकी पर्यंत सोडला तर बैलाचे पैसे द्यायचे नाही, पैसे नाही.
बरं
भाडं थोडं आमचं काय जे आता हे बैल माझेवाले हे बैल मागू राहिले. तुमचं तसं आहे तसं माझे बी हे बैल फोनवर मागू राहिले नाही पळवणवाला आहे.
घ्या.
हे बाई दोन वर्ष झालं माझ्याकडून जोडी घेऊन झाली एक लाख तीस हजारला चाळीस हजार वरून म्हणतोय बैलांपेक्षा मोठं आपले
त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे पण आहे. हे पण आपले. हां घ्या.
हे भाऊ शहाऐंशी हजारला मागताय.
शहाऐंशी हे भाऊ मागताय का ती जोडी?
हा हा चांदवडचे ते भाऊ.
बरं, तुम्ही काय सांगितलं मग शेठ?
आम्ही एक लाख दहा हजार रुपये सांगू राहिलो त्यांना.
एक लाख दहा सांगितलं, शहाऐंशीला मागताय.
हा बैल बी गरीब आहे, आसरा बी सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या पूर्ण काही गॅरंटी फुले बैलांची. पाच वर्षाच्या पोराच्या हातात द्यायची बोली.
घ्या पुढे घ्या थोडीशी. हे बघा मित्रांनो, हे पण मस्त गावरान बैल आहेत.
दोन मिनिटं ऐकून दोन मिनिटं ऐकून घ्या.
हिशोबाने मागू राहिलो शेठ.
सॉरी.
तुम्ही हा हिशोबान मागताय दोन मिनिटं. बरं एक लाखाला
ओ शेठ,
बरं एक काय सांगत होतो सत्याऐंशी तुमचं ऐकलं मी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला मला जर पडले असते तर मी इतका हजार दोन हजारचा चोर आहे.
ओ शेठ,
म्हणजे झालं आता.
बरं नोट काढ.
नोट काढा, नोट काढा, नोट काढा.
झालं म्हणजे मुद्दल रुपये झाले तर ते माणसाला हजार पाचशे वाटले तर.
अहो आम्हाला बोल नाना बोल.
बोला शेठ.
सत्याऐंशी हजार.
तुमचं सत्याऐंशी ऐकलं मी ना. मी एक लाख म्हणतो, दोन कमी द्या बोला का तीन कमी द्या. अजून काय सांगू तुम्हाला? बोला बरं चटकशी अशी नाही अशी घेतो भाऊ. मला बी हजार दोन हजारची आशा आहे दादा. नगरमध्ये ते शहाण शहाऐंशीचे बैल आहे, काय करणार तिथे शहाऐंशीला बैल नगरमध्ये घ्यायचे आणि इकडे येऊन त्यांनी गाडी भाडं ते हजार दोन हजार रुपये तुम्ही टाकले म्हणजे तुम्हाला जड वाटते, पण आम्हाला नाही ना, आम्हाला बी लांबून आणावं लागते ना. आता तुमच्या पण पद्धत नाही आमचं काय.
थोडंसं राहिलं तुमचं आलं, थोडंसं राहिलं तुमचं आलं,
काही नाही, आता बरोबर सांगितलं दादा.
पण आता आम्ही मस्त पुढे आलो ना.
अहो तुम्ही पुढे आले आम्ही
जिडव कॅपॅसिटी तिडव मागातले बा.
थोडंसं राहिले.
हा जिडव कॅपॅसिटी.
भाडं थोडं आमचं बस लांब पडत अजून ते.
अहो तुमचं लांब पडतं शेट बिगर भाड्याचं थोडी कोणी आणलं, आम्ही भाडं देऊनच आणलं ना.
आम्हाला पाच हजार रुपये भाडं आहे.
हो शेठ.
बरं शहाण्णवला
नाही नाही, मी काय म्हणतोय, बोलू काय शब्द पटला तुम्ही? हा म्हणा.
नव्वदला देऊन द्या, द्या फायनल आहे का? दोन दोन हजारचा मान ठेवा.
एवढी कॅपॅसिटी नाही नव्वद नाही
करा करा दोन हजारचा मान. बघा.
तुमची नोट घ्या दादा, काही टेन्शन घेऊ नका.
नाही होत.
तो ते तिथे आम्ही ते क- तो भाऊ युट्यूब वाला आहे, तो भाऊ कधी बोलत
तिथं शहाऐंशी ला गेले ते ते बोलत नाही मध्ये कधी.
आहे ना, आहे ना, आम्ही पाहिले ते
नाही मध्ये.
हां करा नव्वदला करा, इच्छा आहे माझी, करा नव्वदला.
व्हिडिओ पाहिले
त्यांचा आम्हाला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नाही आहे त्यांचं, काही टेन्शन
पंचेचाळीसच्या भावाने. हो
सत्याऐंशी देऊन टाकू.
नका घेऊ. राम राम राहू द्या.
बघा, काय इच्छा नाही, तुम्ही बोला.
काय अडचण नाही, घ्या
हा, काय अडचण नाही.
तुमची ओळख परिचय राहू द्या.
पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदा घेऊ ना.
हो
रेट असं नाही होईल.
पंच्याण्णव मी आठ शहाण्णव म्हणत होतो, शहाण्णव
अहो होईल ना तुम्ही. मारा ताप
मारा तुम्ही, मारा.
द्या
कुठं कुठं नाही, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ते आता तो बोलले.
सत्य
आम्ही कधी त्यांचं बी मान तोडत नाही. ते असे दोनशे बैलांची व्हिडिओ काढते
आहे ना, आहे
तुम्हाला जर चार लोकांचा मान ठेवता येत असेल तर ठेवा.
आणि ते पाच सात हजार रुपये ते तुम्हाला चार लोकांचं आम्हाला काही नाही, दोन हजार सुद्धा नफा नाही.
हा, नाही तर मग शेजारच्या तुम्ही खाऊन नाही दुसरा असं नका उद्योग फक्त.
लक्ष्मी आराम आहे, दोन हजार बी नफा नाही
लिहा, करून घ्या शेठ. दोन हजारचा मान एक द्या, ठेवून घ्या.
आम्हाला, काही नफा नाही त्याच्यामध्ये. आम्हाला नफा म्हणून नाही, फक्त आला तो भाऊ.
शेजारच्या तुम्ही खाऊन नाही दुसरा असं नका उद्योग फक्त.
हा, हे तुमच्या आजची आहे सकाळी
थोडसे राहिले, गावरान बैल आहे मस्त, पंचेचाळीसच्या भावाने मित्रांनो बघा.
वाढून गेल ताटे तुम्हाला. मारा होईल. अहो आमच्याकडे नाही, मोकळं बोलून घ्या बैल.
होईल नाही बोले नाही, तुम्ही मोकळं बोलून घ्या. आता त्याच्या मानलं ते युट्यूब वाले शब्दाला मान आहे तुमचा, त्याच्या हजार दोन हजार रुपये
म्हणूनच आम्ही आता काही म्हणते नाही त्यांचं काही जाऊ दे आता. सत्याऐंशी बरोबर सांगितलं.
नाही सत्याऐंशी ला अठ्ठ्याऐंशी नाही.
नाही मग दादा, ते उगाच मी शहाण्णव म्हणत होतो, ते तुमची नोट घ्या. मग तसा हिशोब नाही तुमचं म्हणल्यावर मी शहाण्णव म्हणतो, मी शहाण्णव म्हणतो तुमचं सगळं नाही, सगळ्या गोष्टी खऱ्या.
हो ना. हो मारा थाप मारा.
ते डोंगरगावला जातील बैल तुम्ही नाही घेतले, ते काही सगळ्या जवळ ठिकाणी जे येले ते काही तुमचं घेतलं ते असं नाही.
जाऊ दे मग आता.
तुम्ही असं टक्कावून आले, तुम्ही ते का जवळ जवळचे ते भाऊ ते बिल्डिंगच्या आड तुम्ही इकडे.
ये भी करू काय मागे.
दादा मग मी शहाण्णव म्हणत होतो, मी तुम्हाला का बरं ते युट्यूब वाला आला तो बोलला फक्त मी हजार दोन हजार करतो.
पंधराशे पंधराशे रुपयासाठी आता
नाही तुम्ही मग थाप मारा ऐका ना ऐका ना.
नाही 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 ते युट्यूब वाल्यांच्या हिशोबानं असलं तर ताप मारून देतो. तो भाऊ कधीच बोलला नाही.
येतं का तुमच्या ध्यानात? फक्त हा म्हणा तुम्ही मग आता.
मी चार हजार बैल ऐकले त्या भाऊच्या याच्या याच्या युट्यूबवर चार हजार बैल ऐकले असतील, पण चार हजार बैलांमध्ये पहिल्यांदा बोल. मग मी सहा हजारची किंमत नाही धरून बसलो त्याच्या शब्दाला.
घ्या शेठ, करा दोन हजारसाठी काय आहे?
तुमच्या लक्षात येत असेल तर घ्या, नसेल येत तर ते तर ऐकणारच आहे. ते काही ते हजार दोन हजाराकरता थांबून जाणार आहे बा, तो काही विषय नाही.
एक काम कर, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शंभरला थाप मार.
तुम्ही शंभर नाही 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 नाही
बरोबर आहे,
अठ्ठ्याऐंशी शंभर
नाही
आता काही नको आता.
नाही आता नाही हे बाय अठ्ठ्याऐंशी शंभरला थाप मार.
नाही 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 दादा, नाही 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 नका नका नाही नाही नाही.
मारा मारा मारा. नाही जाऊ द्या मग काय आता समजा
द्या
तुमचा शब्द आम्ही मग शहाण्णव म्हणाचे, चौऱ्याण्णव म्हणाचे, पंच्याण्णव म्हणाचे, तो चालू द्यायचा फक्त.
आम्ही नाही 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 अहो आठ
तो भाऊ काय म्हणे मी मध्ये बोलतो, म्हणलं बोल भाऊ, बाकीचा हिशोब नाही. आम्ही त्याला म्हणलो का तू का बोलला बा असं, त्यानं डायरेक्ट माझे सहा हजार उडवून दिले तरी मी किंमत नाही केली आणि तुम्ही एवढी किंमत करू राहिले.
तुम्ही आण
तुम्ही सत्याऐंशी ला बैल मागता, तो काय म्हणतोय तीन हजार त्यानं वाढवले माझे सहा हजार कमी करून, तरी बी तुमचं जे ते माझं ते प्रत्येकाला आशा राहते भाऊ, तुमची आशा नसेल, तुम्हाला आशा नसेल सोडून द्या.
हा, तुमच्या फेऱ्यापेक्षा एकाच वेळेस घेऊन जा, माल मालक आहे.
तुमच्या घरी जर नसेल यायचं तर आमचा काही विषय नाही. तुम्हाला आशा नसेल नाही नाही का बरं द्यायचे नाही?
तुम्हाला द्यायचे नाही असं झालं त्यांना.
हो दादा, देव गिराईक आहे भगवानच्या समान राहतं. गिराईक कोणचंही असू द्या, भगवान समान आहेत तुम्ही. नाही ना नाही ना नाही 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 तेच हजार दोन हजार रुपये माझ्या पोटाला आहे.
अठ्ठ्याऐंशी शंभर
मी बी लेकरं पोरं घेऊन फिरतो असं आहे.
ए, पहिले नको मस्ती करू.
जाऊ दे, नको तांगड होय दादा.
दगड नको बेटा, राहू दे.
जाऊ जाऊ दे.
आई फक्त तुमची इच्छाचा प्रश्न आहे, तुम्ही सल्ला करून घ्या. तुम्ही हा म्हणले, चार लोकांचा मान असला ताप मारतो, नाही तर हजार पाचशे न बैल वाढवा जिंकणार आहे. बापरे, हजार आणि पाचशे नाही नाही
जाऊ दे.
शेठ आता एवढा करल्या.
तुम्ही म्हणले दहा रुपये पडले तरी उचलून घेईल मी. तो नाही, तुमचा शब्द आहे, शब्द दुसऱ्या परक्या माणसाचा आहे, तो आमचा भाऊबंद नाही, तो युट्यूब वाला आमचा काही घरचा माणूस नाही. तो सोयरे दायरे ते आमचे.
अहो, आम्हाला परत माहित परत द्यावा लागत.
तो भाऊ कुठं राहतो पन्नास किलोमीटर वर, मी कुठं राहतो, ते सोयरे दायरे फक्त त्यांना बोलून दिले. नाही नाही, मान नाही, मान माझी मान तोडून टाकेल त्या भाऊन, सहा हजाराची मान तोडेले. तुमचे तीन हजार वाढवले, तुमची इतकी कळवळ
म्हणजे आता का हो?
करा शेठ, करा.
त्याच्या शब्दाला काय हजार रुपये
दोन मिनिटं,
नाही नाही,
आमची किंमत नाही का?
मोठी नोट द्या, मोठी नोट द्या.
मोठी देतो, मोठी द्यायचं काही नाही, पण मग आमच्या काय आता त्याला किंमत नाही का?
म्हणजे अजून चालू आहे का इच्छा?
जाऊ द्या आता.
नको नको बोल नको, नाही तू ना बस.
नाही घ्या, मी का एवढा फक्त एवढा मान ठेवा, एवढा मान ठेवा.
मी काय ना, नाही तुला मान सोडला नको नको.
तुम्ही ठेवा ना, मी मी- मी ताप मारतेस मी का
दोन मिनिटं ऐकले, दोन दोन मिनिटं इकडे, दोन मिनिटं इकडे घ्या.
करा लिहा.
थोडं मान ठेव, चल.
जाऊ शेठ, जाऊ द्या, द्या ना इकडं.
तुम्ही नाही म्हणले, तुम्ही नाही म्हणा, फक्त नाही म्हणले ना नोट
असं धरा. ओ शेठ, ओ शेठ, दोन मिनिटं.
नाही, शब्द शंभर बी कमी दहा रुपये पडले तरी उचलून घेईन.
ओ शेठ,
तुम्ही नोट उचला.
ना एवढं
हा नाही रे, वस वाहना नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अहो भाऊ शहाण्णव म्हणरा तू, या भाऊ डायरेक्ट नव्वद सांगते ना.
बर म्हणून द्या, बरं त्याला ऐकलं.
चला, मी काय एवढा एवढा मान दिला फक्त ते ऐकिला, एवढा मान दिला
कपडा
नाही ना शेठ,
फक्त.
कुराट म्हणशील तर नाही
हा बस, हा,
नाही
नाही नाही नाही
करला थोडं.
नाही नाही नाही,
नाही नाही तुला मनातलं माल माहिती ना काय म्हणणं आहे.
हा
तुम्हाला मनातलं माल माहिती, तुम्ही नाही म्हणणार, दुसरा लगेच गिराईक तेच नाही बी फक्त पाच मिनिटा करता सोडेल.
नाही मग लगेच कमी घ्या मग.
देऊन टाका दुसऱ्याला मग आता एवढं.
ते काय तुमच्या इच्छाचा प्रश्न आहे, तुमच्या.
द्या मग नोट, काय हरकत नाही, घ्या नोट घ्या.
हो जाऊ द्या, काय पाचशेकडे बघू राहिले, जाऊ द्या. हे दिले नव्वदला, जाऊ द्या. काय पाचशेकडे बघू राहिले, मला दिले तुम्ही पाचशे, जाऊ द्या तिकडे. घ्या, झाले नव्वदला,
ये पा ये पा ये घेणार ये पा या पा
मटन लई जेवाडी देऊ ना मग लगेच.
जाऊ द्या, जाऊ द्या नव्वदला, जाऊ द्या,
बरं घ्या, चिकन आहे पक्का चालेल.
द्या ही सार द्या पक्का.
जाऊ द्या. काय पाचशे साठी एवढं,
युट्यूब वाले शेठ
जाऊ द्या. नाही समजतं हा, बघा, नेहमी बाजार फिरतो, कुठं होईल काय समजतं ते. कुठल्या गाव तुमचं आलं?
कान मंडाळे, कान मंडाळे, कान मंडाळे, चांदवड तालुका.
हा, ग- कुठं आला तालुका? चांदोर तालुका. तुमचं नाव, घेणाऱ्यांचं घेणाऱ्यांचं नाव सांगा.
पुढं सरका हो, घेणार पुढं सरका ना, युट्यूब वाल्यांना चांगलं तर पुढे सरका.
या माऊली, नाव सांगा. बर, हो चालेल. जाधव आहेत का? चालेल, ठीक आहे. दिली मित्रांनो जोड नव्वद हजारला. मित्रांनो, भाऊडूभाऊ शिंदे व भुराभाऊ शिंदे यांच्या बैलजोड्या आता बाजारात एंटर करताय. आजच्या तारखेला त्यांच्याकडे एक नंबर खिल्लार जोड्या तुम्हाला बघायला भेटतील. हे भाऊडूभाऊ आहेत. शेठ नमस्कार. हे बघा, नमस्कार शेठ, नमस्कार.
तर आजचा यांचा काय बाजार भाव असणार आहे या सगळ्या जोड्या हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. कसं काय कस्टमर आहे बाजारामध्ये हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. आज दहा मे दोन हजार पंचवीस रोजीचा चाळीसगाव बैल बाजार, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तर चला करू एंटर बाजारात आता. हे बघा मित्रांनो, आता दावणीवरती बैल बांधले आपण, दाखवतो तुम्हाला. हे बघा भावडूभाऊ शिंदे यांची दावण. घ्या तिला घ्या. हे बघा ही एक जोड आहे तुम्हाला दाखवली. आता हिला एक घ्या. बर, ही एक, दोन, तीन, तिकडे दोन गोरे दिले ते. शेठ नमस्कार.
नमस्कार. का आकाश भाऊ?
बरं, कसं काय दिल्या, काय किंमत जोडीची?
तुमचे सांगायला एक ऐंशी, कमी जास्त होऊन जाईल.
एक ऐंशी, कमी जास्त होऊन जाईल.
हम्म.
दाताला करतात करता कामाची फुल गॅरंटी.
ते करतात करताय पूर्ण टोटल गॅरंटी डायरेक्ट.
बरं, मार्क्या ब
एवढं लहान लहान पोरांनी सोडायचे, एवढे गरीब आहे.
चालतं. इकडे चारी सहा सात ती
हे सहा सात आठ चारी यांच्या बी तोच भाव एक ऐंशीचा.
एक ऐंशीचा भाव आहे, सौद्यावरून जाईल कमी.
हम्म, हे बी संपूर्ण कामाला चालू आहे बी.
बरं चला मागून पुढून दाखवून देतो. हे बघा चारी सहा सात दाती आहेत. जोडचा एक ऐंशीचा भाव आहे, तिचा पण एक ऐंशीचा भाव आहे. करदात आहे. सौद्यावर होऊन जाईल कमी, सांगायचे असतात, सौद्यामध्ये फरक पडून जातो. हे बघा या एकदम मजबूत जोड आहे. त्याच्यानंतर ही इकडे बघा दोघी सहा सात दाती आहे. पुढून चेहरा भट्टे दाखवतो. चला सगळी गॅरंटी का शेट?
गॅरंटी टोटल कंप्लीट एकदम गरीब.
गाडी वखर कंप्लीट.
सहा आहे, सहा सहा बिचारी सहा सहा इथे करतात करू.
हे चारी सहा सहा आहेत. हाता पायात बघून घ्या.
ते दोन केवढ्यात दिले तिकडचे?
ते पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी दिले का? बरं, ही जोड आपली आहे ना इथं बांधलेली, हिची काय सांगता हिची?
हा, त्यांची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
कर्जात करावले सगळ्या कामाची बोली.
बरं, एक लाख वीस हजार आहे मित्रांनो यांची किंमत.
तो एक वर आहे तिकडे दोन लाख त्याच्या बाजूला.
त्याचं काय सांगता? याचे पंचावन्न. हा दोन दहा ते मित्रांनो, त्याचे पंचावन्न. हे बघा दोन दहा ते एक जोड आहे. हे पंच्याऐंशी दिले गोरे. शेठ नमस्कार, किती जोडे आपल्याकडे?
नमस्कार. जोड्या आपल्याजवळ आठ जोड्या आहेत.
आठ जोडे आहे का? बरं, सगळ्या झुपणीचे आहे का?
पूर्ण कामाचे बैल आहे, शेतकरी कामाचे बैल आहे.
पूर्ण कामाचे बैल. हो,
पुढच्या महिन्यात शेती कामाला बैल लागतील त्या हिशोबाने तसंच माल ठेवलेला आहे.
तसंच माल ठेवलेलं आहे. बरं, काय सांगता गावरान खिल्लारचं?
सांगायचे यांचे एक लाख पाच हजार रुपये.
बरं,
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सांगताना कोणताही व्यापारी असो, शेतकरी असो, दोन पाच दहा हजारने डिपेंडवरच सांगतो. पण आपण समोर गिरेक आल्यानंतर दोन पाच दहा हजारने इकडे तिकडे करून व्यवहार जोडून टाकू.
वाढवून सांगता. बरं, बरोबर.
ते बी मार्के भाषेची भाषा आहे. गावरान बैल आहे, कामाचे आहे. कोणतेही गरीब बाई माणसाला सोडू द्या, पोरांना सोडू द्या, काही अडचण नाही.
हां, बरोबर. दाताला पूर्ण असतील करतो सवाल.
दाताला कर्ज जावं.
हां, इकडे ये तिरंगा आहे.
हे तिरंगा आहे.
बोला.
यांचे बी सांगायचे शहात्तर हजार रुपये.
शहात्तर आहे.
हे बी एकाहत्तर हजारला सोडून देऊ आपण.
दाताला हे बी.
एकदम रिजनेबल किंमत आहे. लोकांसारखे सांगायचे नव्वद पंच्याण्णव आणि खाली उतरायचा आणि चढ वर चढायचा ते काम नाही करायचं.
हां, बरोबर,
रिजनेबल किंमत दोन पाच हजारच्या डिपेंडवर व्यवहार करायचा. हे गावरानमुळे म्हणजे गावरान केलं आहे.
चालतं. हां,
लहान लेकराला सोडू द्या यांना सुद्धा.
बरं.
एकदम मीडियम माप आहे, जास्त आप धपणी काही नाही आणि शेतीचे लायक आहे शेतकऱ्याचे.
हां, शेतीच्या लायक आहे. बरं.
यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
हां,
यांची एकाहत्तर हजारची मागणी झालेली आहे सकाळी रामपाऱ्यात.
बरं,
आपण हजार दोन हजार इकडे तिकडे करून व्यवहार जोडून टाकू.
करून टाकू.
हे सहा सात हे सहा सात यांची सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हां, ये सहा सहा ती. बरं,
एकाहत्तर हजारला हे बी सोडून देऊ आपण.
एकाहत्तर सोडून देशा. इकडे ये
हे बहात्तर हजारला सोडून देऊ. सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
ये बहात्तरला सोडून देशा.
बहात्तर सहा सात जाती आंडू गोरे कामाची बोली रे.
आंड आंडू आहे का? बरं.
हा गावरान आहे सहा जाती.
हां हां
गाडी वाकराला चालू आहे.
ए भोपाल.
हां, याचं गाड्या वखरा चालू आहे.
गाड्या वाकराला चालू आहे. गावरान प्युअर गावरान पेडा माल आहे.
बरं बरं.
यांचे सांगायचे पस्तीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये.
हां,
शुभ आकडा घेऊ, हे बी सोडून देऊ आपण.
बरं.
हे सहा सहा जाती गोरे, गाड्या वाकराची भाषा आहे यांची बी.
गाड्या वखराची भाषा राहील.
गाड्या वाकराची भाषा आहे यांची.
हां,
यांची बी सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, पासष्टला सोडून देऊ आपण.
पासष्टला सोडून देशा.
एकदम म्हणजे शेतकऱ्याला आज किंमत आहे आपल्याजवळ.
बरोबर बरोबर.
नव्वद सांगायचे, पंच्याण्णव सांगायचे, लाख सांगायचे, कमी जास्ती करायचा.
हां, ते बस.
एकदम जायचे ठेपच सांगू. पस्तीस हजार रुपये सांगायचे, एकतीस हजारला घ्यायचा मच्छी.
जापणीचं काय?
जुपणीला कंप्लेंट बोली राहील गाड्या वाकराची.
घ्या इकडे.
म्हणजे साठ हजारला सोडून देऊ आपण.
सात हजारला.
हा, सत्तर हजार सांगायचे.
हो,
हे बी गावरान मोळाचे कामाचे शेतकरी लायक हे बी आणि गरीब आहे तेवढेच गरीब तेवढेच निर्माण आहेत काम.
बरं.
शिंगडं धरा, पाय उचलणार नाही काही नाही आणि कंप्लेंट बोली काही.
बरं.
आणि वडकीचे जर माणसं आले, शेतकरी किंवा असो व्यापारी असो, त्यांना आपण उधार सुद्धा देऊ शकते दोन चार दिवसाची खात्रीवर.
हां हां बरं बरं.
वळखीचे वळख पाहिजे आपल्याला, आपण दोन पाच दहा हजार रुपये टोकन घेऊन सुद्धा आपण देऊ शकतो.
हो, डन दोन लाख. बरोबर, चालतं, ठीक आहे. मित्रांनो, संपूर्ण जोड्या तुम्हाला दाखवल्या तरी तुम्ही प्रत्यक्षात येऊन खात्री करू शकतात आणि खात्री करून तुम्ही बैल घ्या.
बच्चू भाऊ गॅरंटेड आहे, स्वतः मी आकलून आणला.
मित्रांनो, आता आपण लाडूभाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहेस.
गाडी वकर लोखंडाला बोली करू आकाश भाऊ.
गाडी व खर लोखंडाची बोली.
हो, लोखंडाची बोली करू आपण.
दाताला सहा सहा दाती.
सहा सहा दाती.
बरं, मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी.
मार्क्यापासून सगळे गॅरंटी. हो
आंडू आहे का काय दोघी?
हो दोघी.
बरं, लागली बाजारात काही मागणी?
हो, मागताय.
कितीपर्यंत मागताय? पंच्याण्णवला मागताय.
हो,
पंच्याण्णवला मागताय. आपण काय सांगितलं मग?
मी सांगितलं त्यांना एक पंधरा पाहिजे.
एक पंधरा फायनल.
हो,
बरं, किती आपल्याकडे आज?
हे दोन आहे.
हा एक, याचं काय सांग?
हा एक आहे. त्याचे सांगायचे छत्तीस हजार.
हे सांगा छत्तीस.
हो, सहा दाती.
दाताला सहा दाती. हे
त्यांचे सांगायचे पंच्याण्णव.
सांगायचे पंच्याण्णव.
हो, एक्क्याण्णवला ते सहा सहा दाती.
दाताला पूर्ण सहा सहा दाती.
हो
बरं, एक्क्याण्णव द्यायचे.
हो,
बरं,
हे दिले सकाळी दोन दिनेश पहिल्यांदा.
दिनेश पेलांचे दिले काही पंच्याऐंशीला.
हो,
दाताला किती होते? चार चार दोन दोन आहे का?
दोन दोन दाती. हो,
अरे वा, ठीक आहे. मित्रांनो, आता आपण दादाभाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहे. दादाभाऊ बोराडे यांच्याकडची क्वालिटी तुम्हाला माहिती असते, एक नंबर क्वालिटी बैल असतात. तुम्हाला सगळ्या जोड्या दाखवतो बघा. भाऊ नमस्कार. किती बैल आपल्याकडे आता?
आता दहा बैल आहे, पाच जोडे दोन्ही चार चार सहा सात आठ
दहा बैल आहे, म्हणजे पाच जोडे आहे का? बरं, दाताला कसे जोडे? दोघी सहा आहे का? दोघी सहा सहा दाती आहे. गाडी वखर गाड्याला चालू आहे का?
चालू आहे गाड्याला गाड्याला
बरं, बैलांच्या हाईट एक नंबर आहे. बरं, मार्क्या बशा उसपट्या गॅरंटी राहील.
मस्त गॅरंटी नाही.
बरं, इकडे हे हे बघा जोड.
काय ऑफर आहे शेट यांचीवाली?
त्यांचं सांगायला एक साठ आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल. दादाला सहा का चार?
हा, सहा सहा.
सहा सहा आहे का?
हा, चार येतो सहा आहे.
चार सहा आहे का? हे बघा जोड. हे बघा, हे पण बैल बघा, जोडी बघा, एक नंबर क्वालिटी, एकदम देखणे बैल आहे मित्रांनो. काय ऑफर करता शेटींची?
सांगायला एक चाळीस आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हां, एक चाळीस व्यवहारातून देईल. दाताला सहा का कर?
चार चार चार.
चार चार आहे, क्या बात आहे.
हा, चार आहे असा.
बरोबर मित्रांनो, चार दात सहा दात आहे दाताला. गाड्याची बोल राहील.
हो, गाडी. हे दोन वासरं.
हे दोन वासर आहे. दाताला दोन का चार आहे पण?
चार चार.
चार चार आहे. राम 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 राम. काय ऑफर करता शेठ?
यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार आहे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
व्यवहारात दोन दिवस दोघे आणू या.
हा, चालू आहे एकदम कम्प्लीट.
चालू आहे.
एक जोडी.
हं, हिचं
म्हणजे सांगायला एक लाख अकरा हजार आहे, व्यवहारात बसल्यावर इथं पण कमी जास्त.
हां व्यवहारातून दिलं पण एक लाख अकरा हिचं. हे बी आणू या. बरं शेठ नमस्कार.
नमस्कार.
चालू आहे का?
हा, चालू आहे.
बरं, याचं
बोला ना, बोला ना. किती रुपयाला घेऊ तुम्ही? असं फायनल फायनल बोला जरा. जाऊ द्या, मला काय दिले नाही कोणी पंच्याण्णव लाख. काय सांगितलं तुम्ही? यांना एक पाच म्हणलो होतो, ते म्हणे एक पाच, ते काही सांगू नका, जवळ सांग म्हणलं. डायरेक्ट पंच्याण्णव हजार सांगा. ते सत्तरला मग आम्हाला कमी आधी करू, आम्हाला एकाचे राहते, आम्हाला कोणते गरीब नाही.
मित्रांनो, हे जोडचं चालू आहे सौदा. पंच्याण्णव सांगितले आता.
आम्ही म्हणतो अर्ध्या
बोला, माऊली तुम्ही बोला.
बोला, माल घेताय तुम्ही.
माल बी चांगला आहे.
हा, हे बहात्तर ऐंशी म्हणू नका मग.
तुम्ही जर
करत असले तर नाही, मग तुम्ही टिंगल करत असाल मग काही फायदा नाही.
आई नाही नाही आई तर भिडणारच नाही म्हणून तुम्ही तेच म्हणून टिंगल नाही करत ना तुम्ही.
मग मग मी एक पाच हजार एक लाख पाच हजार सांगत होतो, मग का बरं नाही?
हो का, पंच्याहत्तरला बस मोकळं चोकळं व्हायचं मोक- आपल्या आणि मोकळं चोकळं मग म्हणून म्हणतो तुम्हाला.
अरे बा पंच्याहत्तर ला द्यायची असते नाही नाही पंच्याहत्तर ला ऐंशी ला घ्यायला लागली. नाही जाऊ दे, पंच्याऐंशी हजाराला ठेवशाल का? हे फक्त बैल तुम्हाला द्यायचे होते होय. बैल गरीब आहे फार, बाया पोरांची बोली अशा कोणी एवढे बोल्या नाही करत या फारच्या बैलाच्या.
ही बघा जोड पंच्याहत्तरला मागितली आहे.
काय म्हणून तुम्हाला म्हणलं पैसे पैसे असले तरी वापस घेऊन जा, पैसे देऊ नका, फक्त गॅरंटी राहील आपल्याकडे. हा हे आपल्या लोकांसारखं पैसे देऊन फसायचं नाही, ते पैसे बुवा बैल.
कोण रे? या जोडीला मागितले, पंच्याहत्तर पर्यंत मागणी झालेली आहे. शेट कुठे दिले असते शेवट?
हे ऐंशी एक्क्याऐंशी ला द्यायचे.
ऐंशी एक्क्याऐंशीला द्यायचे. बरं मित्रांनो, हे बघा जवळ होतं, पाच हजारसाठी सौदा राहिलेला आहे तो.
बैल गरीब आहे फार, बाया पोरं समोर.
बरं, कामाची बोली सगळी जाईल.
हो सगळे
गरीब बैल आहे मित्रांनो, एकदम बाया पोरांची गॅरंटी आहे.
यांचे नव्वद हजार सांगायचे.
यांचे नव्वद सांगायचे.
व्यवहाराला बसल्या दहा पाच इकडे तिकडे करून देऊन टाकू.
बरं बरं, त्यांचे तुम्ही एक पाच सांगितलं सुरुवातीला.
हे बी कडदात. हो
बरं बरं, यांचे नव्वद सांगायचे, व्यवहारातून जाईल. दाताला पूर्ण करतात करता.
दाताला कडदात करेल.
बरं, इकडे ये
या जोडीचे एक लाख तीस हजार सांग.
एक लाख तीस, मोठं माप आहे. दाताला सहा का करतात?
कडदात ठेवायला समजा कामाची बोली राहील, पैसे थांबू चुका असेल.
करतात. बरं, सगळ्या कामाची बोली. हा, इकडं हा एकटा आहे का?
हा एक काय याचे पासष्ट हजार सांगतो.
याचं काय सांगता? पासष्ट सांगताय. बरं, कामाची बोली सगळं.
पंचेचाळीसला मागणी झाली त्याची.
पंचेचाळीस झाली मागणी.
कामाची समधी गॅरंटी गरीब.
मग तुम्ही काय दाखवलं फायनल त्याचं?
याचे फायनल पंचावन्न हजार घ्यायचे.
पंचावन्न सांगितलं. बरं, इकडे शेट
यांचे एक लाख तीस हजार सांगतो.
एक लाख तीस दा सहा दात करता ते.
सहा दात कडदात आहेत.
बरं, कामाची बोली सगळी.
व्यवहाराला बसला हो कमी अधिक होऊन जाईल.
बरं,
याचे एक्केचाळीस हजार सांग.
याचे एक्केचाळीस. बरं, आणि मैसुरी
याचे पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट. दाताला चार दात आहे.
चार चार दात आहे. गरीबची याची सर्व बोली राहील.
चालतंय गाड्याला,
गाड्याला टांग्याला.
टांग्याला गाड्या.
याडे ना मार्कस पा. अरे गावडे करा एक.